हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचा स्वागत करते. माहिती मला खूप दिवसाचा गॅप झाला आहे, व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळाला नाही माझा. तर कधी कधी वाटतं ना की स्वतःला वेळ द्यायचा, थोडंसं चिंतन, आत्मपरीक्षण वगैरे करायचं किंवा मग शांत राहायचं, कुठल्याही ॲक्टिव्हिटी करायचे नाही. तर असंच काहीसं मी या दिवसामध्ये केलेलं आहे. पण आता परत एकदा तुमच्यासोबत आली आहे तुमच्या भेटीला आणि प्रयत्न करेल रोजचे vlog टाकायला. तर जरा संध्याकाळच्या वेळेस मी तुम्हाला भेटत आहे. शनिवार आहे, तरी मिस्टरांचा उपवास असतो, तर आता मस्तपैकी aamras Puriचा बेत आहे. मी आजपासून ना एक सेगमेंट सुरू करणार आहे. व्लॉगच्या शेवटी तुमच्यासोबत माझी स्वतः मी लिहिलेली एखाद कविता नक्कीच मी शेअर करणार आहे. ज्यांना कविता ऐकायला म्हणजे आवडत असेल त्यांनी नक्कीच माझा vlog शेवटपर्यंत पाहावा. आजसुद्धा आजच्या ह्या व्लॉगमध्ये मी शेवटी कविता शेअर करणार आहे. तर कुठल्याही विषयावर असू शकते, तर तशी एक कविता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि म्हटलं शुभस्य शीघ्रम, म्हणजे आजपासूनच मी सुरुवात करते. तर चांगल्या गोष्टीला कधी उशीर करू नये असं म्हणतात, तर आजच करणार आहे. आणि अजून एक खास गोष्ट तुमच्यासोबत तेही शेअर करणार आहे, पण ते पुढे. पण आता चला, आता संध्याकाळ झाली आहे, 7 वाजले आहे, दिवाबत्ती करते आणि स्वयंपाकाला लागते. तर हवेने दिवा ना सारखाच विजतोय. तुळशीजवळ दिवा लावून झालेला आहे आणि बाहेरसुद्धा मी दिवा लावून दिलेला आहे, पण तरी हवेने लवकर विजेल असं वाटतंय. तर इथं माझा स्वयंपाक झाली आहे, बरा आहे आणि कणिकसुद्धा मळून घेतले आहे, बटाटे शिजवून घेतले आहे. तर लाईट गेली होती, मगाशी तुमच्याशी बोलली, त्याच्यानंतर लगेच लाईट गेली दिवाबत्ती झाल्यानंतर. आणि तसेच मी अंधारामध्ये टॉर्च लावून आणि जी बाकी शक्य होती तेवढे मी करून घेतलेलं आहे, तयारी करून घेतलं आहे. आणि आता बटाटे वगैरे साल काढून घेईल आणि बटाट्याची भाजी एका बाजूला आणि एका बाजूला डाळला फोडणी घालून देईल आणि लगेचच पुऱ्या काढेल. मिस्टरांनी आंबे आणले होते, तर त्यांना म्हटलं फक्त एवढंच मला मदत करा की त्याची साल काढून द्या, त्याचा गर काढून म्हणजे काढून ठेवा एका बाजूला, मिक्सरमध्ये मी त्याला छान फाईन करून घेईल. तर इथं मी डाळ भात जो म्हणजे कुकर ओपन केलेला आहे, डाळला छान आता लोणून घेईल. इकडे बटाट्याची भाजी देखील झाली आहे आणि एका बाजूला कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकेल म्हणजे पुऱ्या वगैरे काढायला मला ते तेल घातलं आहे. तिकडे वरण देखील झालं आहे, भात देखील झाला आहे. तर जास्त आयटम तर बनवायचे नसतात, जेवढे आहे तेवढे पटकन होतात आणि दोन जणांचा स्वयंपाक म्हटलं की फारसा वेळ लागत नाही. आणि हे बघा ताटगोळा मी मिस्टरांनी माझ्यासाठी आणला होता, तर तो आता फ्रीजमध्ये ठेवून देत आहेत, कारण ते बोलले रात्रीचं खायचं नाही, त्याने खूप जास्त म्हणजे गार असतात ते, तर सर्दी वगैरे किंवा डोकेदुखी होऊ शकते. तर ठेवून दिलं फ्रीजमध्ये आणि पुऱ्या करायला घेतल्या आहेत. आता गरमागरम पुऱ्या आणि आमरस वगैरे असं सगळं त्यांना जेवण वाढणार आहे. त्याआधी देवाला देखील naivedya वगैरे दाखवून देईल. तर पुऱ्या वगैरे छान अशा फुलत आहेत, बघू शकता तुम्ही, आणि अशा छान राहतात त्या. तर त्याच्यासाठी मी थोडासा रवा घातला होता गव्हाच्या पिठामध्ये, छान फुलतात आणि तशा फुललेल्यासुद्धा राहतात खूप वेळपर्यंत, म्हणजे अगदी चपटा होत नाही, असं छान फुललेल्या राहतात. तर रवा थोडासा मिक्स करायलाच पाहिजे पुऱ्यांच्या कणिकमध्ये. तर इथं माझ्या पुऱ्या देखील झाल्या आहेत, बघू शकतात. बघा मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. आणि आता मिक्सरला मी आमरस करून घेते. तर बघा खाली मिस्टर बसले आहेत तिकडे आणि ते मला सोलून वगैरे देत आहेत. तर म्हटलं छान असं मिक्सरमध्ये त्याला फेटलं की छान वाटतं. थोडंसं दूध घातलं आहे जेणेकरून रस आपल्याला म्हणजे त्याने अपचन होणार नाही, रस पचायला जड जाणार नाही. तर इथं मी त्यामध्ये थोडीशी वेलची पूड देखील घालत आहे आणि ते मिक्स करून घेतले आहे. आणि आता देवाला naivedya तयार केला आहे, naivedya देवापुढे ठेवत आहे. तर इथं छान असा म्हणजे ह्या उन्हाळ्यातला पहिला आंबा घरी आलेला आहे आणि पहिल्यांदा हा रस बनत आहे. तर आधी देवाला अर्पण केलेला आहे पूर्ण naivedya. तर जेवण पण आटोपली आहे आणि आता भांडी वगैरे आवरते, भांडी आवरायची राहिली आहे. पण म्हटलं त्याआधी तुमच्यासोबत नवीन पाहुणा कोण आला आहे ते शेअर करते. तर जसं तुमच्यासोबत प्रत्येक गोष्ट शेअर करते, सुख असो किंवा दुःख असो, सगळ्या गोष्टी शेअर करत असते. तर म्हटलं चला आज नवीन पाहुण्याला तुम्हाला भेटवते. पण त्याआधी ना आत्ता जस्ट माझ्याकडून एक नुकसानसुद्धा झालं आहे. तर ट्रायपॉड माझा घाईघाईमध्ये तुटून गेला आणि आता नवीनच आणलेला, आधीचाही तुटला आणि हाही तुटला. तर बघा असं घाई गडबड होते आणि मग वस्तू तुटल्यावर त्यांना खूप वाईट वाटतं. स्वस्त असो किंवा महाग असो, पण आपण खूप आवडीने ते वस्तू घेतो. आणि मिस्टरांनी मला म्हणजे आणून दिला होता पहिला माझा तुटला तर, आणि छान चालत होता. पण आता आज मी त्याला फक्त फोल्ड करायला लागले तो, तर तो हातातून म्हणजे अगदी तसे दोन पीस होऊन गेले.
तर आता करणार काय बघू, जॉईन झाला तर ठीक आहे, नाहीतर मग असंच काम चालवेल. तर चला, तुम्हाला आता नवीन गोष्ट जी घरामध्ये घडली आहे किंवा नवीन पाहुणा आला आहे त्याच्याशी भेटवते. तर त्याआधी तुम्हाला गोष्ट शेअर करते की बघा, आपण ना मुलांसाठी म्हणजे खूप म्हणजे आयुष्य वगैरे पूर्ण आयुष्यभर आपण काय म्हणजे कष्ट करत असतो. प्रत्येक आपण मिडल फॅमिलीतला जो करता माणूस आहे त्याचं एक असतं की मिडल क्लास असो किंवा हाय क्लास असो, पण प्रत्येक माणूस असतो, पुरुष म्हणजे जो असतो घरातला, तो खूप कष्ट करतो आणि ह्यासाठी करतो फक्त स्वतःच्या पोटासाठी नाही, तर त्याला पूर्ण फॅमिलीचं पोट भरायचं असतं. आणि नुसतं पोट भरायचं नसते, तर त्याला छान सुखसोयीसुद्धा द्यायच्या असतात. बेटर लाईफ त्यांनी जगलं पाहिजे असं त्याला वाटते. म्हणजे स्वतःला म्हणजे ते जास्त महत्त्व देत नाही जितकं फॅमिलीला महत्त्व देतात. हे प्रत्येक घरामध्ये घडते. आणि घरातली बाईसुद्धा जेव्हा जेवण वगैरे बनवते ना, तिची ही इच्छा असते की घरातल्यांचं पोट भरो आणि ते तृप्त व्हावे आणि त्यांना छान झोप लागावी आणि त्यांची तब्येत छान राहावी. तर दोघंही जण म्हणजे अगदी घराबद्दलच विचार करतात. बाई असो, माणूस पुरुष असो, प्रत्येकजण आपल्या घराबद्दल, आपल्या फॅमिलीबद्दल, एक दुसऱ्यांबद्दल आणि आपल्या महत्त्वाचं म्हणजे मुलांबद्दल विचार करतात. आणि जेव्हा मुलं मोठी होतात ना, तर ते जेव्हा आपल्या आईवडिलांचा विचार करतात, तर तो जो मोमेंट आहे ना, खूप प्राऊड फील करण्यासारखा असतो, जेव्हा मुलं आईवडिलांसाठी काहीतरी करतात. कारण आईवडील तर आयुष्यभर करतच असतात, अगदी म्हातारे होईपर्यंत, म्हणजे मुलं म्हातारे होतील तोपर्यंत आईवडिलांचा जीव त्यांच्यामध्ये असतो. पण जेव्हा मुलं आईवडिलांसाठी काहीतरी करायचं म्हणजे करण्याचा विचार करतात किंवा काहीतरी म्हणजे त्यांना त्यांचं चांगलं आयुष्य व्हावं त्यासाठी त्यांची खटपट असते किंवा त्यासाठी त्यांचं प्रेशर असतं. तर ती गोष्ट जेव्हा आपल्याला म्हणजे आईवडिलांना कळते ना, किंवा म्हणजे ते माहिती पडते किंवा ती गोष्ट घडते, तेव्हा आईवडिलांना दुसरं काहीच नको असते. मुलांवर ते खूप प्राऊड म्हणजे फील होतात. आणि तो जो आनंदाचा क्षण असतो ना, तो आनंदाचा क्षण कुठल्याही गोष्टीच्या म्हणजे तुलनेत सगळ्यात जास्त असतो, जेव्हा मुलं आईवडिलांचा विचार करतात. आणि आताची जी तरुण पिढी आहे, खरंच बऱ्यापैकी म्हणजे सुधारलेली आहे. मी माझ्याच मुलांचं नाही, बऱ्याच मुलांचं, की ते आत्तापासून आईवडिलांचा खूप विचार करतात. तर माझी मुलंही आम्ही दोघांचा खूप विचार करतात, कारण त्यांना पाहिलेलं आहे की आपण काय कष्ट केले, आपल्या आईवडिलांनी काय कष्ट केले आहे. मिडल क्लास फॅमिलीमध्ये आपल्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. अगदी म्हणजे तडजोड केल्या आहे बऱ्याच गोष्टीला आणि बऱ्याच म्हणजे सेविंग वगैरे करून शिक्षण वगैरे केली आहेत. खूप गोष्टी म्हणजे अशाच सांगण्यासारख्या नाही आहे, पण तुम्ही जर म्हणजे माझ्यासारखी मिडल क्लास फॅमिलीमध्ये असणार तर तुम्ही समजू शकतात माझ्या गोष्टी.
तर जेव्हा मुलांनी आता विचार केला होता की आम्ही म्हणजे छोट्या घरामध्ये राहिलो होतो आधी, अगदी वन रूम किचनमध्ये, त्यानंतर आलो आता 1 BHKमध्ये, जवळजवळ आता 20 वर्ष झाली याला, 20 नाही 18-19 वर्ष झाली. पण इथंही आल्यावरती आम्ही अगदी सामान्य म्हणजे अगदी घरामध्ये जे असेल त्यामध्ये ॲडजस्ट केलेलं आहे, कुठल्याच नवीन गोष्टी घेतल्या नाही जोपर्यंत मुलांचं शिक्षण आटोपलं नाही तोपर्यंत. ते शिक्षण आटोपलं त्यानंतर मग एक एक वस्तू घ्यायला सुरुवात केली. तर आता परत एक नवीन वस्तू घेतली आहे, पण ती मुलांनी घेतली आहे, मुलांच्या हट्टामुळे घेतली आहे. कारण त्यांचा हट्ट असा नव्हता की त्यांना ती वस्तू हवी होती, त्यांना आमच्यासाठी ती वस्तू हवी होती. जसं आपल्याकडे खूप म्हणजे उकडतं, खूप गरम होते, वाटायचं बऱ्याचदा की आपण AC घ्यावा, समजलं असेल तुम्हाला, वाटत होतं कधीतरी की आपण पण AC घ्यावा. पण मुलांच्या हट्टापायी ती गोष्ट घ्यावी लागली, कारण त्यांना आमचं सुख पाहिजे होतं. म्हणजे आत्ता आम्ही रिलीफ म्हणजे अगदी छान शांततेत आरामात आम्ही जगायला पाहिजे असं त्यांची इच्छा आहे. म्हणजे खूप झाली तडजोड, खूप झाल्या म्हणजे बचत वगैरे, आता स्वतःवर ते खर्च करा किंवा आम्ही तुमच्यावर खर्च करू असं आमच्या मुलांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी आमची सोय म्हणजे अशी केली, आमच्या सुखसोयीसाठी एक वस्तू घेतली ज्याचा मी कधीच विचार केला नव्हता. खरंच कधीच विचार करत नाही की ही गोष्ट आपल्या घरामध्ये येईल. आता हल्लीच्या जगामध्ये ती खूप नॉर्मल आहे ती वस्तू घेणे, पण मिडल क्लास लोकांसाठी अजूनही ती नॉर्मल नाही आहे. म्हणजे त्याचा विचार करणंही खूप लांब असतं, ती लास्टला ती वस्तू असते की आपण बघू आपल्याकडे जेव्हा पैसे असतील, खूप गरज वाटेल तेव्हाच घेऊ असं असतं. तर चला खूप खूप बोलली मी. तर तो नवीन पाहुणा, ती एक वस्तू आहे आणि ते आहे AC. तर हा AC माझ्या मुलांनी आम्हाला म्हणजे घेतला आहे, माझ्या मोठ्या मुलाने घेतला आहे. तर खूप प्राऊड वाटतं आहे की आम्ही त्यांना जेवढी म्हणजे त्यांच्या शिक्षण वगैरे करण्यामध्ये जेवढं आम्ही तडजोड केली आहे त्यांच्यासाठी, म्हणजे त्यांनी बघितलं आहे काय ॲडजस्टमेंट केले आहेत, तर त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे त्यांनी आमच्या सुखाचा विचार केला आहे. आम्ही त्यांचा भविष्याचा विचार केला, ते आता आमच्या सुखाचा विचार करत आहेत. तर बघा, हे आमच्यासाठी तरी हे नॉर्मल नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे. हे ज्या काही लक्झरीज आयटम आहेत ते आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट असते. तुम्ही म्हणजे मला समजू शकतात. खूप प्राऊड वाटत आहे जेव्हा मुलाने हे स्वतःहून बुक केलं आणि परवा हे पार्सल आलं आणि आज याचं इन्स्टॉलेशन वगैरे झालं. इन्स्टॉलेशन होईपर्यंतसुद्धा वाटत नव्हतं की माझ्या घरामध्ये AC आलेला आहे. बरेच जण व्हिडिओ म्हणजे बघून आणि त्यांना असं वाटेल की एवढीशा गोष्टसाठी मी इतकं म्हणजे हे करत आहे, पण नाही, जे मला रिलेट करत असतील ना त्यांना नक्की समजेल की ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण मेहनत करून जी गोष्ट घेतो ते आपल्यासाठी, तर ती गोष्ट वेगळी, पण जेव्हा मुलं आपल्यासाठी घेत आहेत ना, म्हणजे आपला विचार करून, तर ती गोष्ट वेगळी असते. तर फ्रेंड्स, जसं मी म्हटलं होतं की मी नवीन सेगमेंट सुरू करत आहे. प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी एक कविता मी नक्कीच म्हणणार आहे. तर मी आजची जी कविता आहे ते आई आणि मुलावरच आधारित म्हणून मी ते लिहिलेली आहे. ही कविता अशा मुलांसाठी आहे किंवा अशा व्यक्तींसाठी आहे, मुला-मुलींसाठी आहे जे ना आपल्या आईवडिलांप्रती जे काही कर्तव्य असते ते अजिबात पार पाडत नाही. म्हणजे त्यांना ते त्यांच्या आयुष्यामध्ये एक अडथळा म्हणून म्हणजे समजतात. जे काही कुपुत्र आहेत जे आईवडिलांचं मन दुखवतात त्यांच्यासाठी ही कविता आहे. तर तुम्ही म्हणाल की जाता जाता मी निगेटिव्ह म्हणजे बोलत आहे, पण नाही, एक शिकवण म्हणून देण्याचा प्रयत्न करत आहे किंवा मग त्याबद्दल म्हणजे सांगत आहे. थोडीशी आईची जी महत्ता आहे ती मी ह्या कवितेमध्ये तुम्हाला सांगणार आहे किंवा त्याबद्दलच मी ही कविता लिहिलेली आहे. तर कवितेचं शीर्षक आहे आई. रक्तामासाच्या गोळ्याला देते मूर्तीचा सुंदर आकार. रक्तामासाच्या गोळ्याला देते मूर्तीचा सुंदर आकार. उदरात ठेवूनी 9 महिने, उदरात ठेवूनी 9 महिने स्वतःपेक्षा जपते ती फार. नाळ जरी तुटली गर्भाची, हृदयाची कधीच तुटत नाही. नाळ जरी तुटली गर्भाची, हृदयाची कधीच तुटत नाही. ऊब द्यायला लेकराला ती संकटांना कधीच घाबरत नाही. पक्ष्यांचंही बघा तसंच असतं. पक्ष्यांमध्ये म्हणजे प्राणी, पशुपक्षी किंवा मनुष्य प्रत्येकातली आई सारखीच असते. नाळ जरी तुटली गर्भाची, हृदयाची कधीच तुटत नाही. ऊब द्यायला लेकराला ती संकटांना कधीच घाबरत नाही. संस्काराचे मोती पेरते सदैव, संस्काराचे मोती पेरते सदैव, घडवते सुजाण बालकाला. कपूत जरी जाहला पुढे तो, कपूत जरी जाहला पुढे तो, आई जपते सदा आईपणाला, आई जपते सदा आईपणाला. ठोकर लागते हृदयाला तिच्या, ठोकर लागते हृदयाला तिच्या, पाऊल तयाचे वाकडे पडल्यावर.
पाऊल तयाचे वाकडे पडल्यावर, निराधार सोडूनी जाता तो शेवटी, निराधार सोडूनी जाता तो शेवटी, हजारो बाण चालता काळजावर, हजारो बाण चालतात काळजावर. त्या आईचे व्यथा आहे ज्यांची मुलं त्यांना सोडून जातात आपलं स्वच्छंद आयुष्य जगायला. हे त्यासाठी मी ही कविता लिहिली होती. तर ही मी माझी स्वतः लिहिलेली कविता आहे. जर तुम्हाला विश्वास वाटत नसेल तर तुम्ही मला फेसबुकला फॉलो करू शकतात. कवयित्री अनिता इंगळे माझं अकाउंट आहे, फेसबुकला फॉलो करू शकतात. इथं माझी ही कविता तुम्ही सर्च करू शकतात, माझ्या अकाउंटवर तुम्हाला लिहिलेली नक्कीच मिळेल. तर असा होता आजचा vlog आणि माझी ही लास्ट मी जी कविता तुम्हाला ऐकवली. तर तुम्हाला जर आवडलं असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. अशा छान छान कविता, वेगवेगळ्या विषयावरच्या मी कविता नक्की सादर करेल आणि एखाद्या दिवस जर शक्य असेल तर मी माझ्या स्वतः लिहिलेल्या लघुकथासुद्धा शेअर करेल. तर चला आता निरोप घेते, भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.